नमस्कार, Digital maharashtra news मध्ये मी काशीनाथ पिंगळे आपल्या सर्वांचं स्वागत करीत आहे. बारामती तालुक्यामध्ये अनेक मुलामुलींच्या शिक्षणासाठी बारामती आगारातर्फे विविध मार्गावर एस टी बसेसच्या फेऱ्या सुरू करण्यात आलेल्या आहेत. यापैकीच लोणी भापकर पळशी वाकी या रूटवर सुरू करण्यात आलेल्या फेऱ्यासंदर्भात आपण त्या गाडीचे वाहक यांच्याकडून माहिती जाणून घेणार आहोत. धन्यवाद. ह्या गाडीचा रूट कसा आहे तेवढा सांगा मला.
बारामती, पंधरे, टाकाळे, मुडाळे, वाकी.
हां.
वाकी, पळशी, लोणी भापकर, माळवाडी, काऱ्हाटी शाळा जाता येतात.
टायमिंग कितीच आहे?
बारामतीतून अं, साडेनऊ.
हां.
आणि क- संध्याकाळी पण बारामतीतून अं, चार वाजता.
बरं, आणि येताना?
येताना ते शाळेला बरोबर जाते साडेचार वाजता, तिथे शाळा सुटली टायमिंग.
मग तो रूट कसा आहे परत येतानाचा?
काऱ्हाटी, माळवाडी, पळशी, वाकी, बारामती.
मग दिवसभरात किती ट्रिप आहे?
नंबर नाही, दोनच शाळेच्या टायमिंगला फक्त.
दोनच आहेत ना?
हां, दोनच.
मध्ये आधी नाही?
नाही, मध्ये नाही.
बरं, साधारण किती विद्यार्थी आहेत?
तर एक वीस विद्यार्थी आहेत.
हा, इतर काय प्रवासी?
प्रवासी असतात एक दोन.
ठीक आहे, चालतं. प्रतिसाद कसा आहे बरं?
नाही, प्रतिसाद आहे की ते इंग्लिश मिडियमच्याच पोरांसाठी चालू केली.
किती दिवस झाला चालतं?
आता एवढी एक महिना झाला.
म्हणजे प्रतिसाद चांगला आहे म्हणा. ठीक आहे, ओके, thank you.
ठीक.